आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बौद्ध वस्ती स्मशानभूमीचे कंपाऊंडच्या कामाची दुरावस्था, नागरिकांचा आरोप. आंबेजोगाई तालुक्यातील पूस येथील बौद्ध वस्ती स्मशानभूमीचे कंपाऊंडच्या वॉलचे बोगस व अर्धवट काम असल्याने ते काम दर्जेदार झाले नाही. येथील रहिवासी असलेले अनिल सावंत यांनी या कामाबाबत उपजिल्हा कार्यालय येथे उपोषणास बसले असून रिपब्लिकन बहुजन सेना बीडचे जिल्हा अध्यक्ष असून ते उपोषणास बसले आहेत. निवेदनात म्हटले की पूस येथील बौद्ध वस्ती व स्मशानभूमी येथील कंपाऊंड वॉलचे काम बोगस व निकृष्ट दर्जाचे होत आहे. जिल्हा परिषदेच्या अंतर्गत वॉलचे काम चालू आहे. हे काम निकृष्ट करून स्टील, सिमेंट याचा वापर कमी प्रमाणात केलेला आहे. या कामांमध्ये लाखो रुपयांचा भ्रष्टाचार होत आहे. त्यांचे म्हणणे आहे, या भ्रष्ट ठेकेदारावर शासनाने कायदेशीर कारवाई करावी असे निवेदनात नमूद केले आहे. बागलाण वृत्तांतासाठी महेंद्र गोदाम.
सावंत साहेब, तुम्ही उपोषणासाठी इथं उपजिल्हाधिकारी कार्यालयापाशी का बसलात?
रिपब्लिकन बहुजन सेना बीड जिल्हा याच्या वतीनं आमचे मार्गदर्शक, आमचे युवा जिल्हा अध्यक्ष दयानंद लांडगे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आज आम्ही दिनांक 22/7/2025 रोजी SDO कार्यालयाच्या समोर आमरण उपोषणासाठी बसण्याचं कारण म्हणजे पूस तालुका आंबेजोगाई जिल्हा बीड या गावामध्ये बौद्ध वस्तीमध्ये बौद्ध वस्तीच्या स्मशानभूमीमध्ये कंपाऊंड वॉलचे बांधकाम झालेले आहे जिल्हा परिषदेच्या अंतर्गत. परंतु संबंधित ज्या एजन्सीने ते काम केलेलं आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. त्या कामामध्ये स्टीलचं प्रमाण कमी प्रमाणात जे शासनानं ठरवून दिलेलं होतं एस्टिमेटनुसार MMवर जे स्टील असते 12 mm 10 mm, माझं म्हणणं आहे की कमी प्रमाणामध्ये स्टील वापरलं, सिमेंटचासुद्धा त्यामध्ये कमी प्रमाणामध्ये वापर झालेला आहे. आणि जेवढं कंपाऊंड वॉल म्हणजे बांधकाम त्या भिंतीचं जेवढं होतं त्याच्यापेक्षा अर्धवटच त्या एजन्सीनं काम केलेलं आहे. अर्धवट काम करूनसुद्धा ते लोक त्या कामाचं संपूर्ण बिल काढण्यासाठी म्हणजे तयारीमध्ये आहेत. आणि आमच्या पक्षाचं माझं स्पष्ट मत आहे किंवा काही भ्रष्ट अधिकारी अर्धवट आणि म्हणजे कमकुवत काम असेल तरी संपूर्ण बिल लाखो रुपये घेऊन काही भ्रष्ट अधिकारी ते बिलं काढून देतात. या कारणामुळं आम्ही या ठिकाणी आज म्हणजे SDO कार्यालयाच्या समोर आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. खाण्याचं सुद्धा काही लिमिट राहायला पाहिजे, सगळं खरडूनच खाऊन असते. इथं प्रशासन आहे, शासन आहे, SDO आहेत आणि कायद्यावर आमचा संपूर्ण विश्वास आहे. आमची जी मागणी आहे किंवा या कामाची सखोल चौकशी करावी आणि संबंधित जी एजन्सी आहे, जे ठेकेदार आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी. यासाठी आम्ही या ठिकाणी रिपब्लिकन बहुजन सेना या आमच्या पक्षाच्या वतीने आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत आणि जोपर्यंत या कामाची सखोल कसून चौकशी होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाहीत. आम्हाला 100% कायद्यावर, इथल्या प्रशासनावर विश्वास आहे. आम्हाला निश्चितपणे न्याय देतील आणि ज्या एजन्सीने भ्रष्टाचार केलेला आहे त्या एजन्सीवर कठोर कारवाई होईल.